लग्नाला झाले दोनच महिने, बायको निघाली दारुडी, रोज टल्ली होऊन नवऱ्यालाही दारू बळजबरीने पाजत होती. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर आगारा गेल्या काही दिवसांपासून पती पत्नीच्या भांडणात विविध घटना समोर येत आहेत. त्यामुळे हत्या, आत्महत्या तसेच लैंगिक अत्याचारातही घटना समोर येत आहेत. त्यातच अशातच एक आता आणखी एक घट धक्कादायक घटना समोर आलेली आहे. पत्नी स्वतःहून दारू पिते आणि पतीलाही बळजबरीने दारू पाजते असा आरोप पतीने केला आहे. तसेच पतीच्या या सर्व प्रकाराला कंटाळून पतीने आपल्या दारुड्या पत्नीला माहेरी सोडून आलेला आहे. आग्रा येथील पोलीस लाईक स समुपदेशन केंद्रात हे प्रकरण समोर आल्यानंतर समुपदेशकांनी धक्काच बसला. या ठिकाणी दोन्ही पती पत्नी समुपदेश झाले तेव्हा त्या दोघांमध्ये एकमेकांची तक्रार केली. पतीने आरोप केला आहे की पत्नी दररोज दारू पिऊन आणि त्यालाही बळजबरीने दारू पाजते. मी दारू पिऊ शकत नाही, मात्र ती बळजबरीने पाजत आहे. पत्नी एक एकवेळी ते चार पॅक पिते तर पतीलाही दारू अजिबात पसंत नाही.